वाईट आहे. आणि आता एक सिंगल ना.
अकरा धावा धावफलकावरती आपण पाहतोय.
किती स्कोर? अकरा ना?
अकरा धावा धावफलकावरती. यावेळेस पुन्हा एकदा वाईड चेंडू, एक अवांतर धाव पुन्हा एकदा ऍड केली जाईल आणि एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचेल बारा या अंकावरती.
बॅटर कोण आहे रे ओपनिंग? स्ट्राईकला कोण?
विशाल ऑन स्ट्राईक मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. त्यावेळेस बिग हिट केलाय, फटका फसला क्षेत्ररक्षक काय त्या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण, चेंडू one bounce into the fence, चौकार. यावेळेस बिग हिट केलाय, फटका चांगला आहे आणि यावेळेस चेंडू आउट ऑफ पार्क, षटकार, सहा धावा. चांगला स्कोर दुसऱ्या ओव्हरमध्ये आपण पाहतोय. पंचावन्न धावसंख्येचं टार्गेट आहे. खरं तर ते पंचावन्न धावा चेस करत असताना मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. सध्या तरी एक बिग हिट आलाय. यावेळेस पुन्हा एकदा बिग हिट केलाय, फटका चांगला आहे, चेंडू आउट ऑफ पार्क, मैदानाच्या आतमध्ये लगातारचा दुसरा षटकार. पाचशे रुपयाचा कॅश प्राईज असेल, एक हजार रुपयाचा कॅश प्राईज असेल. अजून एक षटकार आला तर धावफलक जाऊन पोहोचलंय
अठ्ठावीस
अठ्ठावीसशे अंकावरती. यावेळेस चेंडू आउट ऑफ the park, पुन्हा एकदा तिसऱ्यांदा येतोय षटकार आणि अगदीच षटकार हॅट्रिक कमावलं इथे खरं तर विशाल या फलंदाजाने मैदानाच्या आतमध्ये. शेवटचा एक चेंडू शिल्लक असेल. चौतीस धावा धावफलकावरती आपण पाहतोय. इथून कमबॅक करावा लागेल. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे मैदानाच्या आतमध्ये. चौतीस धावा धावफलकावरती आपण पाहतोय.
पंचावन्न म्हणजे किती? एकवीस काय?
यावेळेस आपण पाहतोय, यावेळेस देखील सुरेख फटका, चेंडू आउट ऑफ पार्क, अगदी फ्लॅट लेवलने येईल षटकार. हेदवली टीम आपण कर्णधार पाठवा. इथे अर्बन टीमचा कर्णधार उपस्थित झालाय. या लगेच. यावेळेस येणारे चेंडू असतील बारा पंधरा धावसंख्येची गरज आहे. यावेळेस अगदीच लॉंग ऑफ मध्ये चेंडू, एक सिंगल आले, इथून कमबॅक करावं लागेल. हेदवली टीमने नाणेफेक जिंकले, फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. आक्षेप आलाय का? ओके,
चेकीचा तर.
पुढचा चेंडू चेक केला जाईल. यावेळेस आपण पाहतोय अगदी मिडल एसटीच्या मधोमध सापडलाय फलंदाज. इथून होईल बाद आणि चेंडू चेक केला जाईल.